तर मित्रांनो, माझं नाव आहे Dr Nilesh Pakale आणि तुम्ही आज हा व्हिडिओ पाहताय तो 15 तारखेचा आहे, 15 डिसेंबर 2024. यामध्ये डिस्कस केलेले स्टॉक असतील ते उद्यासाठी म्हणजे 16 डिसेंबर 2024साठी असतील इंट्राडेसाठी. आता मी सध्या असाच विचार केला आहे की अजून एक साधारणतः 2 ते 3 आठवडे तुम्हाला मी इंट्राडे स्टॉकच सांगत जाईन आणि आधेमध्ये तुम्हाला एखादा स्टॉक सांगत जाईन जो तुम्ही स्विंग ट्रेडिंगसाठी किंवा पोझिशनलसाठी विचार करू शकता, म्हणजे जास्त दिवसासाठी होल्ड करायचा विचार करू शकता. आता कोणते पण स्टॉक ॲनालिसिस करताना मार्केटचा जो ट्रेंड आहे किंवा मार्केटची जी कंडिशन आहे त्याप्रमाणे आपण करतो. जसं आता मार्केटमध्ये थोडा बुलिशनेस आला आहे तर आपण 1-2 आठवड्यानंतर लॉंग टर्मसाठी स्टॉक कसे निवडायचे ते बघणार आहे. त्यासाठी मी आज गोदरेज प्रॉपर्टीज या स्टॉकचा ॲनालिसिस यूट्यूबवर अपलोड केलेला आहे, ते तुम्ही बघू शकता. त्याच्या आधी टॉप डाऊन अप्रोच किंवा सेक्टर ॲनालिसिस हे कसं करायचं, जे स्विंग ट्रेडिंगसाठी सुरुवात आहे, तर त्याचा पण तुम्ही व्हिडिओ जरूर पाहावा, कारण ते तुम्हाला नक्कीच हेल्पफुल आहे. तर तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय क्रिसिल लिमिटेडचा स्टॉक. त्याच्यामध्ये बघाल तर जो शेवटचा रेजिस्टंट लेवल आहे त्याला मी आपण रेड करतो, ती तोडलेली आहे आणि स्टॉकनी इथे चांगला व्हॉल्यूम जनरेट केला आहे खाली बघाल तर. तर त्याच्यावरून तुम्हाला कळलं असेल की तो स्टॉक उद्या कसा जाऊ शकतो ते पण सांगतो. उद्या समजा तो स्टॉक खाली पडेल, परवा दिवशी आणखी खाली पडेल आणि नंतर मग तो वरती जाऊ शकतो, हे असं होऊ शकतं किंवा उद्याच्या उद्या तो वर जाऊ शकतो. तर ह्या ज्या पॉसिबिलिटीज आहेत तर ते उद्या तुम्ही स्टॉक मार्केट उघडलं आणि पटकन तो स्टॉक बाय केला असं नाही करू शकत. तर तुम्हाला काय करायला लागेल, स्क्रीनवरती तुम्ही हे डबलवाला आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करायला पाहिजे आणि एक बाजूचा जो चार्ट आहे तो डे चार्ट ठेवायचा, म्हणजे हा डे चार्ट ठेवला तर हा जो चार्ट आहे मी इथे क्लिक केलं, इथे क्लिक केलं, इथे क्लिक केलं, म्हणजे जिकडे क्लिक कराल तो स्टॉकचा चार्ट सिलेक्ट होतो. तो आपण हा एक वन डेचा ठेवूया आणि दुसरीकडे सिलेक्ट केल्यानंतर तिकडे आपण 5 मिनिटाचा ठेवूया. म्हणजे इकडे तुम्हाला 5 मिनिटाचा चार्ट दिसतो आणि इकडे एक दिवसाचा चार्ट दिसतोय. एका स्क्रीनवर दोन्ही पण चार्ट दिसत आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे की पहिल्यांदा जाऊन इकडे शेवटचा जो रेजिस्टंट आहे तो आणि जो कालचा म्हणजे आता झालेला रेजिस्टंट तिकडे मार्क करायचा आहे. हे दोन्ही मार्किंग तुम्ही केल्या, मग उद्या स्टॉक कुठे खाली जातोय याच्या की याच्या वरती जातोय, मी थोडं इथे झूम करतो, याच्या वरती जातोय की खाली जातोय. म्हणजे उद्या जर स्टॉकनी असा खाली खाली पडला आणि इथे सपोर्ट चांगला दिला आणि इथे सपोर्टच्या तिथे ट्रेड करत राहिला, तो खाली पडला नाही आणि परत इथून वरती जायला लागला आणि परत इथे तोडलं, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सिग्नल काय देतात, बाय देतात की सेल देतात, हे तुम्हाला ऑलरेडी मी शिकवलेलं आहे. इथे खाली जे दिसतंय ते झूमचं बटन आहे, मी इथे क्लिक केलं तर परत एक मिनिट, थोडी स्क्रीन लॉक झाली, तर तुम्हाला ते कळत असेल की त्या ठिकाणी तुम्हाला तो स्टॉक जो आहे तो कसा बघायचा आहे हे तुम्ही बघितलं. आता जो दुसरा स्टॉक आहे इंट्राडेसाठी त्याचं नाव आहे भारत डायनॅमिक लिमिटेड. याचा जो शॉर्ट फॉर्म आहे किंवा सिम्बॉल आहे ते BDL असा आहे. तर तुम्ही BDL म्हणून सर्च केल्यानंतर तुम्हाला कळेल. याच्यामध्ये पण तुम्ही बघाल तर शेवटचा जो रेझिस्टंट आहे तो तोडलेला आहे इथे स्टॉकने. या स्टॉकमध्ये सुद्धा उद्या डायरेक्ट बुलिश कॅन्डल होऊ शकते किंवा थोडा रिट्रेस होऊन तो परत वरती जाऊ शकतो. तर या स्टॉककडे सुद्धा तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. हे सगळे चांगले फंडामेंटली स्ट्रॉंग स्टॉक आहेत आणि तेच तुम्हाला मी नेहमी सांगतो. आणि तिसरा आहे स्टॉक जो आहे महानगर गॅस लिमिटेड, त्यालाच MGL असं सिम्बॉल आहे. तर तुम्ही या स्टॉकमध्ये जर तुम्ही बघाल तर या स्टॉक मी जनरली थोडा जास्त एक्सप्लेनेशन देतो याचं. एवढ्या दिवसापासून 1 2 3 4 5 6 7 हा 7 दिवस स्टॉक आहे तो या एवढ्याशा किमतीमध्ये खाली वरती होत आहे, पण यामध्ये कुठला मुवमेंट वरती किंवा खालती झालेली नाही. त्यामुळे अशा स्टॉकमध्ये जे स्टॉक खूप दिवसापासून एकाच किमतीमध्ये खालीवर खालीवर होत राहतात. आता समजा आपण याला हे करूया, दोन चार्टमध्ये डिवाइड करूया. हा पहिला चार्ट आहे तो आपण डे चार्ट ठेवू आणि हा दुसरा चार्ट आहे तो त्याला एक साधारण 15 मिनिटाचा ठेवू. समजा एक 15 मिनिटाचा ठेवला तर तुम्ही बघाल तर हा स्टॉक आहे तो एवढ्याच किमतीमध्ये खालीवर खालीवर करत आहे. तर अशा स्टॉकमध्ये जास्त करून हे येण्याचा चान्सेस खूप आहे, ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन येण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळे अशा स्टॉकमध्ये तुम्ही जेव्हा पण ट्रेड करता तर तुम्ही त्यामध्ये लक्ष देऊन ठेवा की या स्टॉकमध्ये काय होऊ शकतं. आता फॉर एक्झाम्पल हा 15 मिनिटाचा चार्ट आहे, तर आपल्याला काय करायला लागेल की या स्टॉकमध्ये आधीच्या दिवसाचा जो हाय आहे तिकडे एक लाईन मारायला लागेल आणि दुसरा जो खालचा सपोर्ट घेण्याची लाईन आहे तिथे पण बघायला लागेल. समजा इथे सपोर्ट घेतोय आणि इथे वरचा रेजिस्टंट आहे, मग या लाईन ड्रॉ केल्यानंतर कुठे तो स्टॉक पडतो. समजा रेजिस्टंट त्यांनी तोडल्यावरती तर त्या स्टॉकमध्ये तुम्ही बायचा विचार करू शकता आणि खाली तोडला तर सेलचा विचार करू शकता. या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. इकडे व्हॉल्यूमवर सुद्धा तुम्हाला नजर ठेवायची आहे. ह्या सगळ्या गोष्टी मी ऑलरेडी तुम्हाला शिकवलेल्या आहेत. तर उद्यासाठी महानगर लिमिटेड म्हणजे MGL, नंतर भारत डायनामिक्स लिमिटेड आणि जो हा स्टॉक आहे क्रिसिल, या स्टॉकवर तुम्ही नजर ठेवली पाहिजे. भरपूर स्टॉक असे वॉच लिस्टमध्ये येत राहतात, पण सगळे स्टॉक मी तुम्हाला सांगत नाही, लिमिटेड स्टॉक सांगतो. आणि प्रत्येक स्टॉकमध्ये तुम्ही ट्रेड केलं पाहिजे असं नाही. दिवसाअंती तुम्हाला पैसे कमवणं, शिकणं ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि सध्या तरी तुम्ही शिकणं इम्पॉर्टंट आहे कमवण्यापेक्षा. त्यामुळे मी एका क्वांटिटीने ट्रेड करायला सांगतोय, म्हणजे तुमचं रोज प्रॅक्टिस होऊन जाईल.
धन्यवाद. Thank you very much. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनला जरूर दाबा, म्हणजे तुम्हाला पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल.